नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बलात्काराच्या आरोपातून रणावीर निकाळजे यांची निर्दोष मुक्तता. परंडा न्यायालयाचा निकाल. लग्नाचा आमिष देऊन सतत बलात्कार केल्याचा होता आरोप. लग्नाचा आमिष देऊन सतत बलात्कार हा गुन्हा होत नसल्याचा वकिलांचा युक्तिवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी.
आता बातमी विस्ताराने. लग्नाचा आमिष देऊन सतत बलात्कार केल्याच्या आरोपातून परंडा येथील रणावीर निकाळजे यांची परंडा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयानं दिनांक वीस फेब्रुवारी रोजी निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की यातील फिर्यादी हिने रणवीर आजीनाथ निकाळजे यांच्या विरोधात दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार अठरा पर्यंत लग्नाचा आमिष दाखवून सतत बलात्कार केला असल्याचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास परंडा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक राजेंद्र मोताळे यांनी P S I Koli madam यांनी करून परंडा न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदर प्रकरणातील आरोपीची आई, वडील, बहीण, भाऊ यांच्या विरोधात असलेला गुन्हा उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांनी रद्द केला होता. त्यामुळे आरोपी विरुद्ध सदर खटला प्रथम भूम येथील अतिरिक्त सत्र न्यायालय येथे चालला. त्यानंतर परंडा येथे अतिरिक्त सत्र न्यायालय स्थापन झाल्याने सदर खटला हा परंडा येथील सत्र न्यायालयात चालविण्यात आला. यामध्ये आरोपीचे बाजूने ॲडव्होकेट आर आर सुकाळे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे अनेक संदर्भ दिले. या प्रकरणात केलेले आरोप हे लग्नाचे आमिष देऊन बलात्काराचा गुन्हा ठरत नाही अशी बाजू मांडली. या प्रकरणात एकूण अकरा जणांची साक्ष नोंदवण्यात आली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश डी व्ही काळे यांनी आरोपीच्या वतीने मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरून रणवीर आजीनाथ निकाळजे यांना निर्दोष मुक्त केलं. हे प्रकरण एकूण सहा वर्ष एक महिना एक दिवस चालले. यामध्ये ॲडव्होकेट आर आर सुकाळे यांना ॲडव्होकेट ठोसर, ॲडव्होकेट अमृता गाढवे, ॲडव्होकेट सोने यांनी सहकार्य केलं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.